कोरडे गावामध्ये आणि खरं तर आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी या पॅनेलचे जे काही उमेदवार आहेत ते आज आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या गावामध्ये आले. सर्वप्रथम या पॅनेलचं नेतृत्व करत असताना आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय माऊली शेटजी कुराडे साहेब यांच्या सानिध्यामध्ये आणि सर्वांच्या सहकार्याने पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय आमचे मार्गदर्शक प्रसन्नांना डोके असतील, त्याचप्रमाणे माजी पंचायतीचे सदस्य सन्माननीय जल गुंजाळ सर असतील, त्याचप्रमाणे सन्माननीय चेअरमन रविशेठ गुंजाळ असतील, त्याचप्रमाणे विजयानंद सर कुराडे, त्याचप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे माजी उप माजी उपाध्यक्ष आणि विद्यमान संचालक माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर गावती मंडळ भाऊदादा कुराडे, आळेगावचे माजी सरपंच आणि जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय प्रीतमभैया काळे, उपसरपंच मंगेश शेटजी कुराडे आणि आपण सारेजण आता समाज साऱ्यांचाच नामोल्लेख बंटीशेठ करत असताना वेळ जाईल म्हणून आपण सर्वच उपस्थित मान्यवर आपलं सर्वांचं अण्णा कोरडे गावामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला. कोरडे गावच्या वतीने आपलं मनपूर्वक सर्व उमेदवारांचं मनापासून या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करतो. खरं तर आज प्रचार सभेच्या निमित्तानं बोलत असताना आताच मला मागून सांगितलं की उमेदवारांना गॅरंटी द्या अण्णा, गॅरंटी. आता आपणच गॅरंटी आणणार, गॅरंटीचा शंभर टक्के आपला विजय. मी दक्षिणमुखी आणि उत्तरमुखी मारुती मंदिर आहे, इथं शब्द म्हणजे शब्दात बदल इथं होत नसतो, शब्द शब्द तुमचा विजय हा आमचाच विजय, त्याच्यामुळं एकशे आणि दहा टक्के आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तरी शंका नाही. दुसरी गोष्ट अण्णा सांगायचं झालं तर एक चार दिवस मी या ठिकाणी एक आपल्या सर्वांच्या सभेमध्ये मी रोज होते, पण दोन दिवस मी बोललो नाही, पण मी त्या ठिकाणी एक अभ्यास मी त्या ठिकाणी तुम्ही बोलत असताना, सरपंच बोलत असताना, कांता सर बोलत असताना सर मी एक अभ्यास करत होतो की आळे सहकारी दूध संस्थेची जी काही मुहूर्तमेढ रोडली, आम्ही लहान होतो, पण कारभार त्या ठिकाणी पाहत असताना खर तर ही संस्था आज वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी रूपांतर झाली. हे सर्व गवळ्यांची संस्था म्हणजे गवळ्यांनी स्थापन केली आणि ती पुढे संस्था गेली. खर तर प्रीतमभाई यांनी सांगितलं की वीस हजार लिटरचं संकलन त्या ठिकाणी रोज होते. वीस हजार लिटर संकलन म्हणजे आज माझ्या आमच्या गावातल्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सहा लाख रुपयाचं दूध लोन त्या ठिकाणी जमा होतं. सहा लाख रुपयाचं दूध रोज विकायचं.
म्हणजे महिन्याला एक कोटी ऐंशी लाख रुपयाचं दूध विकायचं, वर्षाला एकवीस कोटी रुपयाचं दूध विकायचं. म्हणजे हे सगळा करत असताना खर तर आता कांता सरांनी सांगितलं की संघाचा रेट आणि प्रायव्हेटचा रेट अडीच रुपयाचा फरक, रिस्क घ्यायला पाहिजे आणि रिस्क घेतली म्हणून खऱ्या अर्थानं अडीच रुपयाचा फायदा त्या ठिकाणी होतोय. आणि माऊली शेठ असल्यानंतर आणि सारी मंडळी आमचे बंधू उल्हास शेठ आहेत, गंगा शेठ आहेत, मागच्या पॅनलमधले बापूदादा आहे, ही मंडळी मागच्या काळामध्ये कारभार त्या ठिकाणी पाहत होती. चांगला कारभार, अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी त्यांनी केला आहे आणि तिथे जुन्या नव्यांचा मेळ या ठिकाणी आपण केला आहे. तुम्ही सांगितलं की काही विभागांना त्या ठिकाणी संधी देत संधी देण्यासाठी आपण सारेजण तयार होतो आणि कुठेतरी थोडं कॉम्प्रोमाइजचा त्या ठिकाणी विषय होता. ठीक आहे, थोडं यश आलं नाही, त्यांनी समजून घेतलं नाही, समोरची जी माणसं आहेत ती आपलीच आहे अण्णा, पण ठेव शेवटी न्याय देत असताना त्यांनी थोडी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवली नाही, म्हणून कुठेतरी निवडणुका या ठिकाणी सामोरं आपण त्या ठिकाणी जात आहोत. आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी त्याच्यावर होत आहे, पण अण्णा आपल्याला करायचे नाही, कारण की आपल्याला काम करायचं, ही संस्था त्या ठिकाणी पुढे न्यायची. तुम्ही काल अतिशय छान मुद्दा मांडला अण्णा मुरघासा प्रकल्पाचा. त्या ठिकाणी मुरघास प्रकल्प होणं अत्यंत काळाची गरज आहे, कारण वाढताना जे काही वाढताना पशुधन जे या ठिकाणी वाढत आहे, निश्चितपणाने शेतकऱ्याचे कष्ट अण्णा त्या ठिकाणी कमी झाले पाहिजे. आणि म्हणून काल आपण त्या ठिकाणी निमशिवाजी सभेमध्ये सांगितलं की मुरघास प्रकल्प त्या ठिकाणी कार्यान्वित झाले पाहिजे. म्हणून निश्चितपणानं माऊली शेठ मी आपणासही विनंती करेन की येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी सत्तेवरती जाणार आहातच, मुरघास प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी विचार करावा अशी माझ्या माझी एक ती या ठिकाणी भावना आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आमच्या गवळी गावातील जे काही गवळी बांधव आहेत त्यांना या ठिकाणी आवाहन करेन की खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षम पॅनल या ठिकाणी उभं केलेलं आहे. नेतृत्व या ठिकाणी माऊली शेठ असतील, उल्हास शेठ असतील, हे सारे मंडळी या ठिकाणी आहेत. पण खऱ्या अर्थानं या मंडळीकडं हे काम करण्याची जी काही धमक आहे ती खऱ्या अर्थानं आज दूध ज्या ठिकाणी विकायचे ते सोपं नाही आणि पैशाची गॅरंटी आज जर कोणी घेत असेल तर ही सगळी मंडळी या ठिकाणी घेणार आहे. म्हणून निश्चितपणानं आपल्याला या मंडळींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. अण्णा दूध या ठिकाणी संकलन या ठिकाणी आपण करतोय, अनेक आज आसपासच्या डेऱ्या आपण पाहिल्यात अण्णा, वडगाव डेअरीचं आपण उदाहरण पाहिलं, बोरीचं उदाहरण पाहिलं, कैलास शेठ काळे असतील. खऱ्या अर्थानं आज आपल्या शेजारच्या डेअरीचं आपण उदाहरण पाहिलं, सोपं नाही, नाव आपण घेत नाही पण लक्षात येते आपल्या समोर शेजारी म्हणून. पण अण्णा हे जे काय ती संस्था आपल्या पुढे होती मागच्या काळामध्ये, पण आज आपण एक नंबरला आहोत. आपण का आहोत तर खऱ्या अर्थानं अण्णा आपण जे काही बाकीचं प्रोडक्टमध्ये आपण उतरत नाही, एवढं म्हणावं तेवढं सोपं नाही. कारण की ह्या गोष्टी ज्या आहेत बंटी शेठ प्रोडक्टमध्ये उतरणं, आता मी दोन दिवसापूर्वी ऐकलंय, मी काहीच बोलत नाही, पण एवढं सोपं नाही. शेवटी मार्केटिंग हा एक विषय वेगळा आहे. नवीन नवीन पार्ट्या त्या ठिकाणी आज जुळवणं आणि ते गोळा करणं आणि ते टिकवणं ते तितकं काही सोपं नाही. दुधाचा धंदा जितका सोपा तितका अवघड आहे. आणि माझं सुद्धा रोजचं पाच हजार लिटरचं संकलन आहे आळकुटीमध्ये. मला माहिती आहे किती प्रसंगाला सामोरं जावं लागते. दुधाच्या धंद्यामध्ये जितकं बारकाईने आपण त्या ठिकाणी काम करू तितकं ते काम त्या ठिकाणी महत्वाचं आहे. निश्चितपणाने बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, पण एक आपल्या सर्वांना या ठिकाणी मी कोरडेगावच्या वतीनं आश्वासित करतो की येणाऱ्या सोळा तारखेला खऱ्या अर्थानं कुकरच्या चिन्हावरती शिक्का मारण्याची जबाबदारी गवळ्यांची, माझ्या कोरडेगावच्या गवळ्यांची राहणार आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही सारी मंडळी त्या ठिकाणी ठाम उभा आहोत. निश्चितपणानं पुढेही क्रॉस मतदान होणार नाही या ठिकाणी ग्वाही देतो आणि खऱ्या अर्थानं हे पॅनेल आपलं सर्व सर्व उमेदवार विजय होतील अशा प्रकारची या ठिकाणी मनोमन प्रार्थना या ठिकाणी आमच्या मारुतरायाच्या परानामध्ये करतो. थांबतो. धन्यवाद.